गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
दोनच दिवसांपूर्वी उजनी धरणातून भीमा नदीत मोठ्या प्रमाणात विसर्ग सोडण्यात आल्यानंतर पंढरपुरात चंद्रभागा नदीकाठच्या परिसरास, विशेषतः व्यास नारायण झोपडपट्टी व अंबिकानगर झोपडपट्टी परिसरास पुराचा फटका बसला होता. इथल्या अनेक कुटुंबांना स्थलांतरित व्हावं लागलं होतं. याबाबत बोलताना शुक्रवारी एक सामाजिक संघटनेच्या पदाधिकाऱ्यानं नदीपात्रामध्ये घरे झाल्याचं सांगत नदीपात्रातील घरे काढली पाहिजेत व नगरपालिकेनं त्यांना इतरत्र जागा द्यावी अशी मागणी केली होती. मात्र शुक्रवारी करण्यात आलेल्या या मागणीस अंबिकानगर व व्यासनारायण झोपडपट्टी येथील रहिवाशांनी शनिवारी रात्री एकत्र येत जोरदार विरोध दर्शवला असून आम्ही 1999 पासून इथं राहत आलो आहोत, भाऊंनी ही झोपडपट्टी वसवली आहे, कोणी जर आम्हाला इथून स्थलांतरित करा म्हणत असेल तर त्यास आमचा जोरदार विरोध असेल अशी भूमिका या ठिकाणी जमा झालेल्या महिलांनी व्यक्त केली. यावेळी बोलताना माजी नगराध्यक्ष लक्ष्मण शिरसट यांनी आहे त्या ठिकाणी गरिबांना पक्की घरे बांधून दिली पाहिजे, आम्ही इथल्या लोकांवर कुठलाही अन्याय होऊ देणार नसल्याचं सांगितलं. तर याबाबत माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्याकडे पाठपुरावा करून या लोकांसाठी योग्य तो न्याय देण्याची भूमिका घेऊ अशी भूमिका मांडली.
मी सुमन सदाशिव बादोले, राती व्यसनारांमध्ये. मग आमचं जर गोड कोण काढत असेल त्यांनी समोर येऊन बोलावा, आणि आमचं जर करते तर सलंकर करायचं आहे त्याला समोर यायचं आणि 3 नंबरला आमच्या घेऊन यायचं, मग आम्हाला खरं वाटेल. तुमचं आम्हाला खरं बिलकुल वाटत नाही काय. आणि त्या दिवशी आमदार आलता तर आम्हाला आमदार समाधानाने बोलून गेलेला आहे. तुम्ही काय दुसरे हे करू नका.
जाधव व्यासनारायणमध्ये राहते आणि आम्ही 1999 पासून इथे राहतोय. ही भाऊंनी झोपडपट्टी बसवली, अंबाबाई पटांगण, व्यासनारायण झोपडपट्टी, हे भाऊ मालक आहे तिथले. हे कोण पण येणार, काय पण येणार, कोणी बी काय बोलणार, असं काय करू नका. बाकी कोणी मध्ये बोलू नका, आम्ही चालू देणार नाही. विक्रम भैया आणि भाऊ लक्ष्मण भाऊ शिरसट हे फक्त मालक आहे तिथले. इथं आधी मध्ये पाठीमागून कोण पण येईल आणि मिरची करतील, ही आम्ही चालू देणार नाही. इथं गेल्या 1:30 वाजता ती पण आम्ही जावा म्हणल्यावर पाणी दमल्या. 1:30 वाजता आणि पहाटे फोन केल्यावर लगेच भाऊ पळत आलं, पाणी आमच्या घरात शिरलाय, फोन केला मी, उपाशी तापाशी ते आमच्या घरात बसतात इथं. आणि तुम्हाला कोण तर काय सांगाल, तुम्ही इथं अजिबात येऊ नका.
पर्यंत अंबाबाई झोपडपट्टी ज्या ज्या वेळेस पाणी आलंय तेव्हापर्यंत आतापर्यंत लक्ष्मण भाऊ शिरसट यांनीच आमची मदत केलेली आहे. ह्यांनीच आम्हाला जागा, जेवण सगळं सोय केलेली आहे आणि ह्यांच्याशिवाय कोण दुसरं करत नाही. आणि काल कोणी भाषणात सांगितलंय की आम्ही ह्यांना स्थलांतर करतो, यांची सोय करतो, असं कुणीही काय करत नाही. आणि त्यांनी म्हणले ती झोपडपट्टी काढा आणि इथली घरं काढा आणि चुकीच्या ह्याच्यात बांधलेली आहे ती, असं काय नाही आहे. तुम्ही असं सांगताय तर आम्हाला आमची घरं जागा बांधून द्या, आमची स्वतःची घरं द्या, मग आम्ही इथनं निघतो.
व्यासनारायण झोपडपट्टी काढा, कोण काढा म्हणतंय त्याला म्हणावं. मग दोन मजली बिल्डिंग, एक एक जे झोपडपट्टीमध्ये माणसं राहते ती त्यांना गोरगरिबांना घर बांधून द्या, झोपडपट्टीतनं आम्ही निघताव. झोपडपट्टीशिवाय तुम्हाला सतनागत तुम्ही झोपडपट्टीमध्ये येता म्हणलं तेव्हा कळत नाही का तुम्हाला?
उठवत्यात, उठा चला, सगळ्या नगरपालिकेतल्या कर्मचाऱ्यांना झोपू देत नाही, ती पळवत आणते ती आमची गोरगरीब लोक सगळे घ्या म्हणून.
आम्ही गोरगरीब जनतेने कुठं जायचं, कुठं राहायचं? तुम्हाला एक असेल 4-4 मजली, 5-5 मजली बिल्डिंग, तुम्ही तिथं जाऊन राहचाल. आमच्यासारख्या गोरगरीब लोकांनी जनतेने कुठं राहायचं?
माझे चार.
गेले 2-3 दिवस, 3 दिवस झाले या भागामध्ये सखोल भाग असल्यामुळं व्यासनारायण झोपडपट्टी, अंबाबाई झोपडपट्टी, लखुबाई झोपडपट्टी या ठिकाणी पुराचं पाणी घरात शिरलेलं आहे. आपण बघतो गेल्या बारीला सुद्धा पुराचं घरात पाणी शिरलं असताना शासनाने पंचनामे केले. आमच्या या लोकांनी, आमच्या प्रभागातल्या लोकांना किंवा शहरातल्या लोकांना ज्या ज्या ठिकाणी पाणी गेलं असेल त्या त्या ठिकाणी त्यांना काही मदत मिळाली नाही. पुराचं पाणी शासनाचे, पुराचं पाणी आल्यानंतर शासनाचे अधिकारी येतात, पंचनामा करतात आणि त्यांना काही मदत मिळत नाही. तर मी आता सकाळी मी तहसीलदारांना सुद्धा फोन केलेला आहे की पंचनामे करून आम्हाला मदत मिळायला पाहिजे. कारण एकदा घरात पाणी शिरलं म्हणजे त्यांच्या घरामध्ये राहायला जागा राहत नाही, परत ते घराचा उपयोग पण होत नाही. माते घर असतात, कुडाचे घर असतात, सगळं कुजून जातं काडबीड सगळं, त्यामुळे त्यांना त्यांचे पैसे सुद्धा नसतात. मग शासनाने याचा विचार करून यांना मदत मिळायला पाहिजे. आम्ही गेले 30-35 वर्ष झाले या झोपडपट्टीमध्ये गेले, या अंबिकानगर असू दे किंवा व्यसनार असू द्या, गेले 35 वर्षापासून लोक इथं राहतात. आतापर्यंत काय त्यांना अडचण आलेली नाही. पण जर पुनर्वसन करायचं तर हा या ठिकाणी त्यांना घरं बांधून शासनाने व या उंच ठिकाणी <clears throat> आपण मागच्या काळामध्ये सुद्धा या ठिकाणी विलासराव देशमुख, RR Patil आपल्या रामबागेमध्ये आले होते. आदरणीय सुधाकर पंत परिचारक, प्रशांत मालक हे सगळे तिथं आले असताना आम्हाला शब्द दिलेला होता त्या अंबिकानगर असू द्या किंवा व्यसनार असू द्या, या लोकांना आम्ही इथं कोणत्या ठिकाणी घर बांधून त्यांचं पुनर्वसन करू म्हणून त्यांनी सांगितलं होतं. तर अद्यापही त्यांचं पुनर्वसन झालेलं नाही. त्याशी आमदार समाधान दादा अवतडीत आले होते, त्यांनी सुद्धा सांगितलं की भाऊ आपण बसू आणि काय तर मार्ग काढू. मी त्यांना म्हणलं की बाबा प्रशा मालक दादा आपण बसू, या लोकांसाठी कायमस्वरूपी तोडगा काढायला पाहिजे, कारण सारखं पूर येणार, सारखं यांचं घर सामान येणार, लहान लहान मुलं, कष्टकरी, अतिशय परिस्थिती गरीब यांची. जर यांना जर चांगलं यांची जर परिस्थिती चांगली असते तर इथं राहिले सुद्धा नसते लोक. गरीब आहेत, मुलं बाळ आहेत त्यांचे, त्यांचं शासनाने विचार करून या भागातल्या लोकांना न्याय मिळवून द्यायला पाहिजे. नदीपलीकडे सुद्धा असे झोपडपट्टी काढायला लागते, तर यांनी हायकोर्टात जाऊन ती झोपडपट्टी थांबवली. जर याला कोणी झोपडपट्टीकडे वाकड्या नजरेनं बघितलं, आम्हाला सुद्धा हायकोर्टात जाऊन त्याची रेट दाखल करावं लागेल आणि त्यांना न्याय मिळवून द्यायला लागेल. या झोपडपट्टीमध्ये आम्ही 35 वर्ष आले नेतृत्व करत आहे, आमच्या मागे लोक आहेत, त्यांच्यासाठी आमचा सुद्धा जीव गेला चालेल, पण त्यांच्या मागणं आम्ही हटणार नाही. तरी त्यांना जरी तुम्हाला ह्यांना जर गरिबाचा विचार करा असेल तर ह्या ठिकाणी घरं बांधून त्यांना देऊन कोणतर जागा मोठी आहे इथं, वेसनार असू दे किंवा अंबिकानगर असू दे किंवा शहरात कुठं पण, या लोकांना घरं बांधून देऊन यांचं आहे त्या ठिकाणी घरं बांधून देऊन पुनर्वसन करा असं मी शासनाला विनंती करतो. आज मी प्रशामलकाला अवताड साहेबांना साहेब सांगून यांचा काय तर तो आपला तोडगा काढायला लागेल गरिबाचा. गरिबासाठी कोण न्याय देणार माणूस आमचा असेल तर प्रशा मोठे मालक होते, प्रशा मालक होते. आणि दादा सुद्धा म्हणले मला आमदार की आपण बसून निर्णय घेऊ, त्यांनी सुद्धा दादांनी सुद्धा आम्हाला मदत करायला पाहिजे, आमच्या लोकांना न्याय मिळवून द्यायला पाहिजे. ज्या ज्या वेळेला हे लोक प्रसंग येतो त्या त्यावेळेला आम्ही त्यांच्या मागं आम्ही आमचे सगळे या भागातले कार्यकर्ते असू द्या किंवा आम्ही आपले आमचा मुलगा आम्ही असू द्या, रात्र असू द्या अपरात्र असू द्या, सगळे त्यांच्या मागं आम्ही उभं राहतो. जिथपर्यंत आमचा जेव्हा जेव्हा आहे तिथपर्यंत आम्ही या लोकांच्या मागं आम्ही उभं राहणार आहे. यांच्यावर कुठलाही अन्याय होऊ देणार नाही.
काल अंबिका परिसरातील एक व्यक्ती अर्ध्या हळकुंडात पिवळा झालेला, त्यांनी एका प्रसारमाध्यमाद्वारे एक वक्तव्य केलं की अंबाबाई झोपडपट्टी असेल किंवा व्यासनारायण झोपडपट्टी असेल या भागातली 100 घरं मी स्थलांतर केली. आणि दुसरं एक वक्तव्य केलं की या भागात पुराचं पाणी जास्त येतं तर ह्या भागातल्या लोकांना इथून हलवून कुठंतरी पुनर्वसन करा. हे पुनर्वसन करा किंवा स्थलांतर केलं हे वक्तव्य कुणाला शोभतं की त्यांनी खरंच ह्या लोकांसाठी काहीतरी केलेलं आहे. हे अशा अर्ध्या हळकुंडात पिवळ्या झालेल्या लोकांनी असं जर परत वक्तव्य केलं तर ही लोक तुमच्या घरापर्यंत येऊन जाब विचारल्याशिवाय राहणार नाही. आणि या लोकांसाठी या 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 भागातील नागरिकांचं मायमाऊली नागरिकांचं यांचं पुनर्वसन करायचं का नाही, स्थलांतर करायचं का नाही आम्ही ठरवू. आणि इथली जनता आतापर्यंत बघितलेलं गेले 30 ते 35 वर्षापासून आदरणीय भाऊंच्या मार्गदर्शनाखाली आमच्या मागं आहे आणि काय तर आम्ही त्यांच्यासाठी केलेलं आहे म्हणून मागं आहे. ह्याच्या पुढे ह्यांनी जर असं वक्तव्य केलं तर ह्याच्या पुढे त्यांचं सहन केलं जाणार नाही.